नमस्कार मंडळी, मी Prakash Ghavali, Prakash Ghavali YouTube चॅनलवरती आपलं थेट डहाणूतून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता, आम्ही आता डहाणू स्टेशनला उतरलोय. डहाणू स्टेशनला उतरल्यानंतर आम्ही आज जाणार आहोत महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत. तर आज आम्ही फॅमिलीसह आलोत, आमची फॅमिली पुढे गेलेत आणि आपण आता स्टेशनला उतरून आपण पहिला एक शूट करतो. ट्रेन झाले, अजमेर बांद्रा ट्रेन झाले. मित्रांनो, आपलं सुद्धा इकडे येणं हे पहिलीच वेळ आहे आणि इकडून पुढे कसं जायचं हे एवढं आपल्याला माहीत नाही आहे. तर आपण आता ईस्टला जाऊन तिकडे जायला रिक्षा आहेत आणि टमटम आहेत, म्हणजे रिक्षा, टमटम आणि बसेससुद्धा आहेत. तर ते पकडून आपण जाणार आहोत महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जरूर बघा, खूप आगळा आणि वेगळा असा व्हिडिओ आहे. आज सकाळी आम्ही पहिलं दर्शन आमचं जीवदानी मातेचं झालं. जीवदानी आई दर्शनाला आम्ही सकाळी 5 वाजता पोहोचलो होतो. हा तेजू, हाय कर, तेजस्विनी आहे इकडे. आणि 5 वाजता आम्ही जीवदानी आईच्या दर्शनाला गेलो होतो. तिथून आम्ही नंतर आमचा प्लॅन बनला की इकडे पण जाऊया, कारण हे पण मंदिर खूप बघण्यासारखं आहे. तेजू काय खाते? विवेक, <laughs> चैतू काय खातोय? ही उभी आहे. या ट्रेनने आम्ही विरारवरून इकडे आलो होतो आणि आता इथे थोडासा आम्ही नाश्ता करून आता जाणार आहोत ईस्टला. मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही गाडी बघणार आहोत. हो चला आता मंडळी, फायनली आम्ही डहाणू रोड स्टेशनवर ईस्टला आलो आणि ईस्टवरून टमटम पकडले. म्हणजे हे काय होतात, छोटा हत्ती ना या गाडीला, तर छोटा गाडी पकडली आणि महालक्ष्मी मंदिरात जाण्यासाठी इथून पर पॅसेंजर 50 रुपये आणि तुम्ही ॲटोने गेलात तर 400 रुपये आहेत. खूप कारण अंतरही खूप लांब लांब जाण्यासाठी आहे. आणि आम्ही आता ह्या टमटममध्ये बसलो, टमटमवरून चाललो आहे. पर सीट 50 रुपये आहे. तर आम्ही चौघे 5 जण आम्ही आहोत. तर चाललोय आता थेट मंदिराकडे. गाडीच्या मागे बसलो, त्याच्यामुळे तुम्हाला मागचा भाग पूर्णपणे दिसतोय, मागून येणारा रस्ता आहे. आणि खूप पाहण्यासारखं स्टेशन आहे, साफसुथरं पूर्ण स्टेशन आहे आणि एरिया पण खूप छान आहे. तर चला आता थेट मंदिराकडे.
मंडळी, फायनली आम्ही प्रायव्हेट गाडीने इथे उतरलो. डहाणू रेल्वे स्टेशन ते हे mahalaxmi mandir हे अंतर जवळ 30 किलोमीटर हे अंतर आहे. तर जवळजवळ अर्धा पाऊण तास गाडीला लागतो. आणि आता आम्ही उतरल्यानंतर समोरच पार्किंग आहे आणि पार्किंग इथून आता आपण चाललोय, पुढे चाललोय. हे बघा, खूप खूप सारी मंडळी आहेत इकडे. वा. आणि आपला मुंबई अहमदाबाद हायवे ह्याच्या बाजूलाच हे mahalaxmi mandir आहे. हायवेटच हे मंदिर आहे.
धूप बहुत है यहाँ पे.
mahalaxmi mandir.
इसको मैं जेब में डाल
पालखीत सजलाय स्वयंभू रत्नेश्वर, पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर, पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर.
जय माता दी, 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 जय माता दी.
हा.
मंडळी, आम्ही फायनली आई लक्ष्मीमाता मंदिर डहाणू रोड ह्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. खूप छानसं नियोजन आहे मंदिराचं, कारण आम्ही 12-12:15 इथे लाईनला लागलो होतो, पण लाईन एवढी फास्ट चालत होती की 1.5 ते 2 तासामध्ये आम्हाला दर्शन मिळालं. दर्शन मिळाल्यानंतर साईडलाच ह्या ट्रस्टचा नेहमी भंडारा असतो, कोणी ना कोणी त्यांना स्पॉन्सर मिळत असतात. तर ह्याच ठिकाणी सुद्धा जेवण सुद्धा खूप छान प्रकारे जेवण असतं. तुम्हाला पाहू शकता, जेवण पण इथं खूप छान असतं जेवण असतं आणि खूप चांगलं मंदिर आहे. आणि मेन वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचं मेन वैशिष्ट्य म्हणजे खूप स्वच्छता, लाईनसाठी सुद्धा कुठे दगदग नाही, म्हणजे कुठे भांडणं नाही, काय नाही, लाईनीमध्ये दर्शन आणि त्यानंतर भंडारा, असं खूप छान नियोजन आहे. आणि हे मंदिर डहाणू स्टेशनपासून जवळजवळ 29 ते 30 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. आणि त्यानंतर हायवेपासून चारोटी जो आपला मुंबई अहमदाबाद हायवे चारोटीलाच लागून हे हायवेलाच हे मंदिर दिसतं. तर तुम्ही सुद्धा ह्या ठिकाणी दर्शनाला येऊ शकता. एकदम हायवेच्या बाजू टचच आहे. आणि तुम्हाला डहाणू स्टेशन इथे यायचं असेल तर तिथून प्रायव्हेट गाड्या मिळत असतात, तर तिथून 50 रुपये तिकीट आहे किंवा तुम्ही तिथून शेअरिंग रिक्षासुद्धा तुम्ही करू शकता. असं खूप छान मंदिर आहे. आपण नक्कीच ह्या मंदिराला भेट द्या आणि आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.